नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळत आहे पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे चारशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती वसमत, आवक आलेली आहे आठशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार चारशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.